कळत नाही का रे? दुसऱ्यांचा बघितलं की तू घेतो कांदा सगळी तो उग घेणं देणं कसले काय रे येडपट डोकं खरं त्याचं नका विचारू जाऊ मग ते हेच होत आहे बा. त्याला काय आता आम्हाला उपोषण करायचं लगेच त्याला करायचं जाशी नाही कुट कुटून ते उपोषण सोपं असतं का? चौकून धूर निघतो तू तो का केलेला आहे का? हो ना, सगळं देतो सोडून. आम्ही एक कार्यक्रम केला की तसंच कर. मी जरा टकोर रोबा रोग हे राहीन का? मला दिवस बरोबर आहे डोक्यावर रोबा अशी स्टंटच करायचं आहे तुला, आम्ही करतो तशी. मला दिवसभर टकोर रोबा राहत आहे, तू राशीन वर टांगड्यावर करून मग ए, काही करतोय. आम्ही परवानगी घेतली लोकशाहीनं. हे बघा त्यांनाही अधिकार आहे, परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं नाही. मराठ्यांनी काही केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं नाही. याला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात नाही किंवा समता सुद्धा म्हणलं जात नाही. माणसाला कळायला पाहिजे एकाच झाल्यावर एकानं करायचं, त्यांनी केलं म्हणून हे केलं. आणि मराठी जर तुम्ही इथून पुढे काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप नेऊन टाकायचं, जमन करा मग होईन का सहन तुम्हाला? आता आमचा आरक्षण गुतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठी मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौकून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत एकमेकाला क्रॉस चालून विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा त्याला, त्याला ते लयच मोघम कामातून गेले.